केला जाणार आहे. याच अंतिम सामन्याचा नक्कीच इथे महत्वपूर्ण अशा पद्धतीचा टॉस या ठिकाणी होईल आणि हा टॉस फार महत्वाचा या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीच्या अंतिम फेरीच्या टॉस या ठिकाणी टॉस केला जातोय. अंतिम सामन्याचा टॉस ठिकाणी फार महत्वाचा टॉस केला जातोय आणि अंतिम सामन्याचा टॉसचा बॉस ठरतोय. त्याच संघाचं नाव आहे नक्कीच या ठिकाणी फक्त कळकवणे क्रीडा मंडळ. कळकवणे संघ टॉस जिंकला जातोय. त्यानंतर मैदान बदललं जातंय. आता नशीब देखील बदललं जाईल का? विनंती असेल संपूर्ण.
पहिली चढाई बंटीच्या माध्यमातून पहिली चढाई असणार आहे.
या ठिकाणी व्यासपीठावरती कोळखेडे गावचे माजी सरपंच सन्माननीय रमेशजी बंगाल यांचा सन्मान नजरचुकीने उशिरा राहिलेला आहे. या ठिकाणी नाव घेतलं होतं पण सन्मान घेणे स्वीकारले नाही. तो सन्मान या ठिकाणी कोळखेडे गावचे तंटामुक्त माजी अध्यक्ष आणि माजी सरपंच यांचा दोघांचा सरपंचाचा सत्कार या ठिकाणी करतायत, तो त्यांनी स्वीकारावा अशी त्यांनी विनंती करतो. कोळखेडे गावचे सन्माननीय आमचे मित्र जयदेवजी शिंदे, उत्कृष्ट असे समालोचक, गेले अनेक वर्ष सातत्याने कबड्डी स्पर्धा असलं की समालोचनाचं काम नोकरीची पर्वा न करता करणारे आमचे जयदेवजी शिंदे यांना विनंती करतो आपण या ठिकाणी यायचं आहे. त्यांचा या ठिकाणी सन्माननीय प्रदीपराव शिंदेला विनंती करतो आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. जनार्दन राणे इंजिनियर पठारवाडी हे यात्रेमध्ये आलेले आहेत, त्यांना विनंती करतो मंडणगड त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
या ठिकाणी प्रेक्षकांमध्ये टेरव गावचे सुपुत्र लक्ष्मणराव शिंदे, आपण या ठिकाणी कुठं असाल तर व्यासपीठाकडे यायचं आहे. लक्ष्मणराव शिंदे.
आमच्या गावचे सुपुत्र अभियंता जनार्दनजी राणे, आपण प्रेक्षकांमध्ये कुठं असाल तर व्यासपीठाकडे यायचं आहे. जनार्दन राणे. यानंतर मी पुढील यथोच्च सन्मानाकडे वळतो. धन्यवाद. आपल्या गावचे सुपुत्र आणि मंडणगडमध्ये अभियंता म्हणून कार्यरत असणारे आमचे मित्र सन्माननीय जनार्दनजी राणे यांच्याकडून या ठिकाणी मंडळासाठी 5000 रुपयांची अशी रोख रक्कम भरघोस अशी देणगी देण्यात आली. मी मंडळाच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि अशीच वेळोवेळी त्यांनी मंडळाला सहकार्य करत राहो अशी विनंती करतो.
बरोबर प्रवेशद्वारावरती क्रीडा रसिक थोडं पाठी व्हायचंय, थोडं थोडं पाठी व्हायचंय. क्रीडा रसिक प्रवेशद्वारावरती सर्व क्रीडा रसिकांना विनंती असणार आहे थोडं मागे व्हायचं आहे. तो छोटा मुलगा बसलाय त्याला देखील विनंती असणार आहे आपण उठवायचं आहे. डॅश केल्यानंतर त्याला लागू शकतं. थोडं मागे व्हायचंय. बरोबर सामन्यात दिशेत जाऊया. कळकवणे संघावर जर्सी क्रमांक 9च्या माध्यमातून चढाई दिली जाईल. अक्षय पाहिला तर दोन्ही संघ दादा संघ यात्रेची स्पर्धा आलेल्या सर्व भाविकांचं, खेळाडूंचं आणि क्रीडा रसिकांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत केलं जात आहे. पुन्हा एकदा सामन्यात दिशेत बंटीच्या माध्यमातून चढाई असणार आहे. आक्रमक खेळ करावा लागेल मित्रांनो. या चषकावरती किताबावरती मान पटकावा असेल. गतविजेता संघ म्हणून आपण पाहिला तर काल मोडकवाडी संघाकडून आपण पहिला पाहतोय. निश्चित पाहिलं तर दुसऱ्यांदा आपल्याला गतविजेता संघ पाहायचा असेल तर चांगला खेळ करावा लागेल. बंटीच्या माध्यमातून चढाई असणार आहे. आपण पाहिलं तर गेल्या वर्षी अप्रतिम खेळ केला होता बंटीच्या माध्यमातून. ही देखील बंटीची MT चढाई दिली जाते.
हॅलो, विनंती असेल क्रीडानगरीत ज्यांनी कबड्डीच्या पटलावरती जबरदस्त कामगिरी केली, ज्याला आपण प्रत्येक वर्षामध्ये विविध या ठिकाणी संघामध्ये पाहतो अशा प्रकारचा या वर्षामध्ये याच्यात पण आदित्य शिंदे बेंगॉल वॉरियर्स संघाचा एक महत्वपूर्ण अशा पद्धतीने खेळाडू. परंतु इथे पाहायचं आहे या सामन्याला या ठिकाणी निकाल लावणारी अशा पद्धतीची या ठिकाणची चढाई असेल. येणारा निर्णय फार महत्वाचा आहे मित्रांनो, टाळ्या होऊ देत. इथे सुपर रेड केली जाते मेंबर ऑफ काणे संघाचा मनीष खांबेच्या माध्यमातून या ठिकाणची ती थर्ड रेड आणि 3 गुणाची देखील कमाई होताना आपण पाहिलेली आहे. 3 गुणाची कमाई देखील होताना पाहिली असेल. विनंती असेल आदित्य शिंदे, प्रो कबड्डी स्टार खेळाडू आदित्य शिंदे यंदाच्या हंगामामध्ये आपण ज्याला बेंगॉल वॉरियर्स संघातून पाहिलं असाच वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी संघाचा सर्वोत्तम डावा कोपराक्षक हा या ठिकाणी आम्हाला जोडला जाणार आहे.
आदित्य विनंती असेल मंचावरती या ठिकाणी यायचं आहे, परंतु इथे पहा
आगत स्वागत केलं, ज्यांची वेळोवेळी या मंडळाला अतिशय अशी मोठी मदत मिळते, भरघोस सहकार्य मिळतं, वेळोवेळी मदत करत असतात, असे आमचे तेरवगावचे सुपुत्र सन्माननीय लक्ष्मणराव शिंदे यांच्याकडून मंडळाला 1000 रुपयाची देणगी देण्यात आली आहे. मी मंडळाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि अशीच वेळोवेळी त्यांनी आम्हाला मदत करत जावं अशी आई वाघजाई समोर प्रार्थना करतो. धन्यवाद.
परंतु या ठिकाणी पहा मनीष खांबे याच्याकरिता नागेशजी मोडक यांच्या माध्यमातून एकंदरीत 200 रुपयाचं कॅश प्राईज आलेलं आहे. कारण याच अंतिम फेरीत त्यांना माहित आहे की स्पर्धा महत्वाची आहे, अंतिम सामना महत्वाचा आहे, ज्याच्यामध्ये महत्वाची चढाई केली जाते. एका चढाईत 3-3 खेळाडूंना या ठिकाणी स्पर्श केला जातोय आणि म्हणून तर या ठिकाणी पाहिलं तर नक्कीच हे कॅश प्राईज देखील मनीष करिता ऑन झालेले आहे, ते म्हणजेच मंगेशजी यांच्या माध्यमातून. अशा प्रकारच्या विविध कॅश प्राईज सजलेली, नटलेली, रंगलेली स्पर्धा आज या ठिकाणी आपण कोळकेवाडी गावच्या ऐतिहासिक मैदानामध्ये या ठिकाणी पाहतोय. आणि ह्याच कोळकेवाडी गावच्या ऐतिहासिक मैदानामध्ये 2025-26 चा हा रणसंग्राम, महासंग्राम, कबड्डीचा बॅटल, याच कबड्डीचं युद्ध या ठिकाणी आपण पाहतोय.
नुकतीच या क्रीडानगरीमध्ये सुपर रेड झाली. या सुपर रेडसाठी नागेश मोडक यांच्याकडून
अशा पद्धतीचे या ठिकाणी हाच पहिला लोन दिला. तर मी सांगितलं की मोडकवाडी संघ असा आहे की ज्याने याच संपूर्ण कबड्डी विश्वातलं एव्हरेस्ट म्हणून ज्या संघाकडे पाहतो.
या आजच्या वाघजाई केदार यात्रोत्सव निमित्त या ठिकाणी
Third raid,
उपस्थित असणाऱ्या भाविकांना एक विनंती करण्यात येते की ज्यांना ज्यांना लाट फिरण्याचा जो विधी होतो, जो उत्सव होतो, तो ज्यांना पाहायचा असेल, गळ लावला जातो आणि लाट फिरवल्या जाते, हा विधी ज्यांना अख्खे देखा हा प्रसंग बघायचा असेल तर त्यांनी पाठी लाटेचा कार्यक्रम चालू आहे त्या ठिकाणी जायचं.
Third raid, third raid Kalkavane.
खेळाडूंना एक अतिशय चांगली अशी ऑफर आलेली आहे. एका चढाईमध्ये जो कोण खेळाडू 5 गुण मिळवेल त्याला आमचे अभियंता जनार्दनजी राणे यांच्याकडून 500 रुपयांचं बक्षीस लावण्यात आलेलं आहे. एका चढाईमध्ये 5 गुण. खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे.
नक्कीच अशा प्रकारचे या ठिकाणी कॅश प्राईज आहे. आणि हा राकेश बद्दल देखील मी सांगतो की अशाच प्रकारची एक स्पर्धा अडरे राहेबारी या ठिकाणी स्पर्धा होती. सेमीफायनलचा सामना चालू होता आणि पहिल्याच तिसरी चढाई आल्यानंतर त्याच राकेशने एका चढाईत 6 गुण प्राप्त केले होते आणि ज्याला नक्कीच 1000 रुपयाचं कॅश प्राईज ऑन झालं होतं. असा राकेश देखील या सामन्यामध्ये आहे. परंतु आजच्या दिवसात या ठिकाणी हाच मल्टी पॉईंट रेटचा मानकरी ठरणारा खेळाडू कोण असेल, ज्याच्याकरिता पहिले तर 100, 200, 300, 400 नव्हे तर 500 रुपयाचं कॅश प्राईज या ठिकाणी आकारलेलं आहे. परंतु जे स्वीकारलं कोणाच्या माध्यमातून जाईल, जो खेळाडू ह्या संपूर्ण आजच्या या सामन्यात सर्वात जास्त गुणांची कमाई करेल अशाच खेळाडूमध्ये ते दिले जातील. परंतु या सामन्यात एक पहा एस्केप रूट अशा पद्धतीने सुटला होता, कारण सुटकेचे सर्व मार्ग संपले होते. त्याच प्रसंगी पहिले तर मनीषने एक मार्ग शोधला, यशाचा मार्ग शोधला आणि बरोबर मध्य रेषेवरती या ठिकाणी आला आणि मध्य रेषेवरती आल्याबद्दल त्याला या ठिकाणी जास्तीत जास्त गुण देखील प्राप्त आला होते. पहिला लोन देखील दिलेला आहे. लोनची परतफेड करण्याकरिता या ठिकाणी संघ दाखल झाला आहे. परंतु राकेश पहा, राकेशला देखील आपण ज्याला नक्कीच या स्पर्धेतला पहिल्या सेमीफायनलच्या सामन्याचा सामनावीर घोषित केलं होतं, असाच राकेशने एक गुण प्राप्त केला. परंतु ज्याला आपण या अगोदर झालेला सामना म्हणजे सेमीफायनलचा दुसरा सामना आणि त्या सामन्याचा सामनावीर म्हणून ज्याच्या नावाचा उल्लेख केला होता, असाच या ठिकाणी संकेत गडशी दाखल झालाय. आणि कालच्या दिवसात देखील पाहिलं तर या संकेतने परवाच्या दिवसात एक अशा पद्धतीचा खेळ केला. परंतु जी उजव्या साईडची संपूर्ण गॅलरी आहे ती महिलांकरिता आरक्षित आहे. उजव्या साईडची जी संपूर्ण या ठिकाणी गॅलरी असेल, विनंती असेल तिथे पुरुष वर्गाचे क्रीडारसिक आहेत त्यांच्याकरिता ही महत्वाची सूचना असेल की थोडंसं सहकार्य करायचं आहे, कारण ती संपूर्ण गॅलरी महिलांकरिता आरक्षित आहे. आपण देखील सहकार्य करा, कारण ही स्पर्धा नक्कीच आपली आहे, आपल्या घरची आहे. अशा पद्धतीची एक महत्वाची स्पर्धा अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेली आहे. अंतिम टप्प्यामध्ये देखील ही स्पर्धा या ठिकाणी आली.
Bank of India Mandar branch मध्ये आपल्या गावचे सुपुत्र सन्माननीय चंदनजी राणे हे कर्मचारी आहेत, परंतु आपल्या गावातील कोणालाही कोणत्याही कारणास्तव थांबावं लागत नाही.
Third raid, थर्ड रेड कळकवणे क्रीडा मंडळ.
ज्यांचं सहकार्य वेळोवेळी आपल्या सगळ्या गावकऱ्यांना मिळतं, त्या चंदनजी राणेंना मी विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं. सदस्य सन्माननीय स्वप्नीलजी शिंदे आणि आमच्या ओवळीचे माजी सरपंच सन्माननीय दिनेशजी शिंदे यांचं या क्रीडा नगरीमध्ये आगमन होत आहे. मी त्यांना व्यासपीठावर विराजमान होण्याची विनंती करतो.
थर्ड रेड मोडकवाडी संघ.
या ठिकाणी एक करेक्शन करतोय की अनावधानाने निलेशजी राणे असं म्हटलं गेलंय, परंतु चिपळूण तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष सन्माननीय निलेशजी कदम यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. मी क्रीडा मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो की आपण स्वप्नीलजी शिंदे यांना सन्मानित करायचं आहे, यथोच्च त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय निमित्तानं या नगरीमध्ये आलेले वेगवेगळ्या संस्थांचे, संघांचे, मंडळांचे वेगवेगळे पदाधिकारी, सदस्य, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व भाविक क्रीडाप्रेमी, या सर्वांना आमच्या गावाच्या वतीनं आपण यात्रेची शोभा वाढविली त्याबद्दल धन्यवाद देतो.
थर्ड रेड कळकवणे संघ,
हा होणारा अंतिम सामना आहे, आपण त्याचा मनमुराद असा शांतपणे आस्वाद घ्यायचा आहे, आरडाओरडा करायचा नाही अशी विनंती करतो.
अशाच्या अंतिम फेरीच्या सामन्याच्या दृष्टीने देखील आपण सर्वांची या ठिकाणी नजरा वळवून घेतोय, कारण इथे पाहिलं तर टायमआउट देखील घेतला जातोय. दोन्ही संघ, एक संघ या ठिकाणी मोडकवाडी संघ तो या ठिकाणी आघाडकवडे संघाचे खेळाडू या ठिकाणी करणार, तो संघाचा एक मध्यस्थी अशा प्रकारचा.
मी कळकवण्याचे सुपुत्र मंगेशजी कदम यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे, आपला यथोचित सन्मान करण्यात येतोय. मंगेशजी कदम,
थर्ड रेड
आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा. फोटो.
मोडकवाडी संघ, थर्ड रेड.
धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी व्यासपीठाच्या उजव्या आपल्याला लगेचच तमाशा सुरू करायचा आहे, त्या मंडळींना जागा करून द्या.
याच चढाई दिली जाते संकेत गडशीच्या माध्यमातून अक्षय चढाई दिली जाईल.
याच
क्षेत्ररक्षण असणार आहे मोडकवाडी संघाकडून 2-2-2 असं बोर्ड देखील ऑन असणार. गप आणि बॅक बॅक करावं लागणार आहे. आक्रमक खेळ करावा लागणार, रम बुलेट ट्रेन चालवावं लागणार आहे. आक्रमक खेळ दिला जातो का पाहूया. एक मोठा खेळाडू संकेत गडशीला जकडलं जातं. हँड ब्रेक टाकला, हँड ब्रेक टाकला जातो का पाहूया. आक्रमक चढाई असणार आहे. काय घडतंय काय बिघडतंय ही देखील पाहिली तर एमटी चढाई दिली जाते आहे. नो डाऊट त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. नो डाऊट चढाई दिली जाईल. राकेश उर्फ बंटीच्या माध्यमातून चढाई आहे. मित्रांनो गत विजेता संघ म्हणून पाहिला तर मोडकवाडी संघाकडून फर्स्ट हाफ मध्ये चांगला खेळ केला जातोय. 8 गुणाची बढत राखली जाते. सेकंड मध्ये कमबॅक दिलं जातो का पाहूया. कमबॅक करणं गरजेचं असणार आहे. क्षेत्ररक्षण लावलं जाते 2-1 2-2 असं बोनस देखील ऑन असताना.
मित्रांनो, आदरणीय सन्माननीय ओळीगावचे सुपुत्र सुधीरजी शिंदे एक राष्ट्रीय खेळाडू यांना देखील विनंती असणार आहे आणि तुम्ही देखील सन्मानपूर्वक मंचाच्या दिशेने यायचं आहे. थर्ड रेड मैदान दिशेने जातोय. धूप वाटाची चढाई असणार आहे. पाहिलं तर संकेत गडशीच्या माध्यमातून चढाई असणार आहे. धूप वाटाची करो या मरोची चढाई काय घडणार आहे या चढाईमध्ये, काय बिघडेल, सेकंडमध्ये कम बॅक केला जातो का पाहूया. संकेत गडशीला जकडलं जातं, हँड ब्रेक दिला जातो का पाहूया. क्षेत्ररक्षण आहे, 2-2-2 असं बोनस देखील ऑन असताना काय घडणार आहे, काय बिघडतंय, आक्रमक खेळ दिलं गरजेचं असणार आहे. सुरेख हँड अँड टच, अतिशय चांगली टॅकल, टॅकलचं गुण मोडकवाडी संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा थर्ड रेड, धूप आडाची चढाई मनीष खांबे एक युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई दिली जाते, ज्याने फर्स्ट हाफ मध्ये एका चढाईमध्ये 3 गुण प्राप्त केले. तोच मनीष खांबेच्या माध्यमातून चढाई असणार आहे. क्षेत्ररक्षण लावलं तर 2-2-2 असं बोनस देखील ऑफ असताना टोटल गुण प्राप्त करावा लागेल. कम बॅक केलं जाते ते मात्र कम बॅक करावं लागेल. कळकवणे क्रीडा कळकवणे संघाकरता आक्रमक खेळ दिला जातो का पाहूया.
मित्रांनो, या ठिकाणी प्रथम शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. हे दसपटी विभागात 3 दिवसाच्या कार्यक्रमासाठी दसपटी विभागाची ॲम्ब्युलन्स घेऊन त्यांनी या ठिकाणी सेवा दिलेली आहे. ते अतिशय मेहनती आणि रात्रंदिवस सेवा देणारे असे आरोग्य मित्र आहेत. मी मंडळाच्या वतीनं आमच्या अमोलजी शिंदेला विनंती करतो की आपण प्रथम दादाला सन्मानित करायचं आहे. या ठिकाणी उपस्थित प्रथम दादा आरोग्य मित्र यथोचित सन्मान होतोय.
तदनंतर या ठिकाणी परत आता खऱ्या अर्थाने सामन्यात पुन्हा एकदा या ठिकाणी पुनरागमन केले जात आहे या संघाच्या माध्यमातून. ते म्हणजेच कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघ, ज्याने देखील मागील सामना सांगितला होता की पिछाडीवरतून आघाडीपर्यंत कसं गेलं पाहिजे, तर असं गेलं पाहिजे याचं आपण भाकीत देखील पाहिलं. त्याच पद्धतीची आपण विवेकची देखील याच्या अगोदरची एक 2 गुणांची ही चढाई पाहिली होती. 2 गुणांनी विवेकने देखील एका सामन्यात रंगत आणले. 8 विरुद्ध 14, 8 विरुद्ध 14 अशा पद्धतीचा हाच या ठिकाणी अंतिम फेरीतला पहिल्या दुसऱ्या डावात या ठिकाणी हाच खेळ चालू असेल आणि दुसऱ्या डावात ज्याने पहिल्या डावात चांगली कामगिरी केली असाच मोडकवाडी संघातील खेळाडू आता मैदानाच्या बाहेर गेलेले आहेत. तत्पूर्वी या ठिकाणी पाहायचंय इथं देखील या ठिकाणची ही पकड होते. महत्वाचा क्षण या ठिकाणी ही पकड देखील केली जाते आणि याच संघाबद्दल मी सांगितलं होतं की दोन्ही संघ असे आहेत की हाच मोडकवाडी संघ गतवर्षीचा याच मैदानावरचा चॅम्पियन संघ आहे. तर हाच कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे अशा पद्धतीचा संघ आहे की याच्या अगोदरच्या एक पिंपरी गावातली स्पर्धा आणि कळकवणीतली स्पर्धा दोन्ही स्पर्धा जिंकून आलेला संघ आहे. म्हणजेच दोन चॅम्पियन संघांचा खऱ्या अर्थाने हा चॅम्पियन स्वरूपाचा अंतिम फेरीचा सामना या ठिकाणी चालू आहे. त्याचेच तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी साक्षीदार शिलेदार होतोय आणि साक्षीदार शिलेदार होत असताना अंतिम फेरीचा सामना या ठिकाणी खेळला होतोय. आणि अंतिम सामन्यात थर्ड रेड ज्या खेळाडूने सर्वात जास्त गुण प्राप्त केले तर एका चढाईत ज्या खेळाडूने सर्वात जास्त गुण प्राप्त केले तर असाच मनीष या ठिकाणी दाखल झालाय, ज्याच्यावरती कॅश प्राईज देखील लगावले गेले तर कॅश प्राईज ऑन झालेले आहेत. तो खेळाडू देखील ऑन झाला. इथे पाहायचा स्पीड वाढवला होतोय, वेग वाढवला होतोय आणि वेगवान अशा प्रकारची हालचाल करत असताना परत एकंदरीतच यावेळची ही पकड या ठिकाणी होणार आहे. यावेळची या ठिकाणी ही नक्कीच पकड केली जाते. डाबा मध्यरक्षक पुन्हा एकदा आपण याच सामन्याच्या दृष्टीने बघतो आणि सामन्याच्या दृष्टीने बघत असताना आता पाहायचं आहे की हाच मोडकवाडी संघ सलग 2 वर्ष या, कारण अनेक संघ या ठिकाणी असतात, परंतु सलगची 2 वर्ष या ठिकाणी याच यात्रेची स्पर्धा जिंकण्याचा विक्रम इथे होणार का, अशा प्रकारचे या ठिकाणी विक्रम करण्याकरिता संकेत दाखल झालाय. आणि संकेतने पहा 1 1 2 अशा प्रकारचा हा 4चा संच आहे आणि 4चा संच देखील आपण संकेतला परतताना या ठिकाणी पाहतोय. संकेतला देखील परतताना पाहतोय. अनेक कॅश प्राईज देखील लगावले गेले आहेत, ज्याच्यामध्ये एकाच चढाईत 5 आणि 5 पेक्षा जास्त खेळाडू जो बाद केलेला, ज्याच्याकरिता देखील 500 रुपयाचे या ठिकाणी कॅश प्राईज ऑन असेल. त्याच कॅश प्राईजच्या दिशेने देखील जाणारा खेळाडू ठरणार का? एक संघ विचार करतोय की आम्ही कालावधीचा या ठिकाणी योग्य रीतीने वापर करणार, म्हणजेच सेकंद या ठिकाणी व्यर्थ करणार, आणि एक संघ अशा विचार करतोय की आम्ही हा सामना जिंकून या ठिकाणी दाखवणार आहे. थर्ड रेड कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघ, परंतु इथे पहा तिसरी चढाई केली जाते. चढाईचा क्रमांक 3 आहे, परंतु ज्याने संपूर्ण स्पर्धेत 1 नंबरची कामगिरी केली अशाच पद्धतीचा संकेत दाखल झाला, ज्याच्या पाठीमागचा क्रमांक 2 आहे, परंतु ज्याला 4च्या संचात इथे धाडलं जाते. 4च्या संचात या ठिकाणी धाडलं जाते. इथे पाहायचंय, इथे एकंदरीतच अशा होत आहे. त्याच वेळी शिट्ट्यांचा आणि टाळ्यांचा गजर हा देखील या ठिकाणी नजराणा या ठिकाणी झालाय. तर मी या संघाबद्दल सांगितलं की तो पकड हे ज्यांचं अस्त्र आहे आणि तेच अस्त्र या ठिकाणी ब्रह्मास्त्र म्हणून वापरलं जात आहे आणि ब्रह्मास्त्र नंतर वापरल्यानंतर हा सामना इथे पाहायचा आहे. नक्कीच या वर्षीचा या हंगामातील पहिला यात्रेच्या स्पर्धेत अंतिम चषकावरती नाव कोरणारा संघ काहीच मिनिटांच्या कालावधीनंतर आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. काहीच मिनिटांच्या कालावधीनंतर हा संघ देखील आपल्याला या ठिकाणी समजणार आहे, ज्याच्याकरिता उर्वरित मिनिटाला आपल्याला सामोरं जात असताना याच खेळाडूंचा खेळ पाहावा लागेल. कारण उर्वरित मिनिटामध्ये नक्कीच याच्यानंतरची येणारी चढाई ही मात्र थर्ड रेड तिसरी चढाई या ठिकाणी आहे.
या ठिकाणी
तिसरी चढाई देखील
स्वामी समर्थ मंडळ कार्यालय शिरगाव यांच्याकडून मंडळासाठी 1000 रुपयांची देणगी प्राप्त झालेली आहे. मी मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. स्वामी समर्थ मंगल कार्यालय शेगाव यांच्याकडून 1000 रुपयांची देणगी प्राप्त झालेली आहे.
राकेशने देखील एका चढाईत 2 खेळाडू या ठिकाणी बाद केले. त्यानंतर प्रसाद वरती या ठिकाणी जबाबदारी दिली जाते, ज्याला या ठिकाणी चढाईमध्ये डाळलं जातोय आणि चढाईमध्ये डाळल्यानंतर देखील पाहायचं पुन्हा एकदा डावा पदरक्षक साहिल आणि त्याच्या साथीला आपण प्रथमेशला देखील पाहतोय. असे 2 खेळाडू एकत्र आले आणि ज्यांनी ही पकड यशस्वी करून दाखवलेली आहे. विजयाच्या दृष्टीने एक टप्पा पुढे सरकवला जातोय. हाच मोडकवाडी संघ पहा, ज्याचा उल्लेख मी फार अशा पद्धतीने की चांगल्या स्पर्धेत ते चांगली कामगिरी या ठिकाणी करत असतात आणि नक्कीच भरभरून अशा प्रकारच्या या ठिकाणी उत्साहातून वाहणारी हीच क्रीडा रसिकांची अल्लोट गर्दी आहे. आणि या अल्लोट गर्दीत आजच्या रात्रीत आपल्याला समजणार आहे की आमच्या अंतिम चषकावरती कोणत्या संघाने नाव कोरलंय. प्रथमेश मोडक याच्याकरिता देखील 100 रुपयाचं कॅश प्राईज ऑफ झालेलं असेल. आता जी जी उत्तम अशा प्रकारची पकड झाली, ज्याच पकडीकरिता प्रथमेश मोडक याला नागेशजी मोडक यांच्या माध्यमातून 100 रुपयाचा कॅश प्राईज आहे. त्याचप्रमाणे त्याच्या अगोदर एक सुपर हिट झाली, त्याच मनीष करिता देखील एकंदरीत 200 रुपयाचा कॅश प्राईज आहे. अशा प्रकारचे विविध कॅश प्राईज इथपर्यंत जमा होत आहेत. कारण या ठिकाणी खेळाडूंना देखील माहित आहे, क्रीडारसिकांना देखील माहित आहे की इथे खेळाडू असा खेळ करतायत की जसं आम्हाला पाहिजे तसं एक चांगला खेळ या ठिकाणी केला जातोय.
नुकतंच परत एक प्रथमेश मोडकसाठी पारितोषिक आलेला आहे. आमच्या गावचे सुपुत्र कृष्णा बंगाल यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. प्रथमेश मोडक, आपलं अभिनंदन.
शेवटची 5 मिनिटे या ठिकाणी आहेत आणि शेवटच्या थर्ड रेड शेवटची 5 मिनिटे देखील आहे, तिसरी चढाई देखील आहे आणि गुणसंख्या आपण पाहतोय की 19 विरुद्ध 9 अशा पद्धतीचा शेवटच्या 5 मिनिटांचा या ठिकाणी कालावधी नक्की शिल्लक असेल आणि यावेळी मात्र सुपर टॅकल करण्याची संधी असेल. सुपर टॅकल केल्या तर 2 गुण प्राप्त होत आहेत. थर्ड रेड यावेळी नक्कीच तिसरी चढाई असेल आणि जोपर्यंत संकेत आहे ना तोपर्यंत मंकी नाही अशा पद्धतीचा सामना या ठिकाणी आहे. बोनस स्वरूपाचा गुण या ठिकाणी आज कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाला प्राप्त झालेला आहे. या ठिकाणी आघाडी पहा, उर्वरित मिनिटांमध्ये प्रतिस्पर्धी संघाकडे आघाडी असताना देखील सामन्याचं गुणफलक माझ्या मते 12 चालू सामना संपायला शेवटची 4 मिनिटे या ठिकाणी आहेत.
आणि 12 विरुद्ध 19 अशा पद्धतीचा सामना आहे. 12 गुण कोणाचे आहेत तर तो नक्कीच या ठिकाणी कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणेचा संघ आहे आणि 19 गुण कोणाचे आहेत तर हाच गतवर्षीचा चॅम्पियन संघ म्हणजेच नो डाऊट काळेश्री कान्हे मोडकवाडी संघ. एकंदरीतच ही 7 गुणांची आघाडी आणि येणारी 4 मिनिटं, 4 मिनिटांमध्ये ही 7 गुणांची आघाडी या ठिकाणी कमी केली जाईल का? आणि इथे जर पाहिलं 2 गुण प्राप्त केले जात आहेत. कोणी खेळाडूंना या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जाताना पाहतोय. जी 7 गुणांची आघाडी होती ती आता 5 गुणांची या ठिकाणी राहिली आहे. 14-19 अशा पद्धतीचा सामना आहे. 14-19 अशा पद्धतीचा हा सामना या ठिकाणी असणार आहे.
काय पण करतो.
14-19 अशा पद्धतीचा सामना या ठिकाणी शिल्लक आहे.
व्हिडिओ बघ माझी नंतर परत.
चालू सामना संपायला शेवटची 3 मिनिटे या ठिकाणी आहेत.
प्रथमेश मोडक यांना, प्रथमेश संकेत गडसी यांना PSI Surendraji Pandurangrao Shinde यांकडून 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.